नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण रुद्राक्ष आणि रुद्राक्ष का वापरावे, रुद्राक्षाबद्दल आपण सगळी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण आता नुकता श्रावण महिना सुरू होणार आहे, मग त्यावेळेस आपण शंकराची उपासना करतो आणि ती उपासना करताना आपल्याला त्या उपासनेचं 1000 पट फळ कसं मिळेल याचा जर विचार करायचा असेल तर त्यावेळेस आपण रुद्राक्षाच्या माळेवर शंकराचा जप करतो पहा. मग हे रुद्राक्ष कुठून येतात? कारण रुद्राक्षांना प्रत्यक्ष रुद्र मानलेलं आहे, म्हणजे शंकराची उपाधी दिलेली आहे. तर ही रुद्राक्षाची निर्मिती कशी झाली हे आपण पाहणार आहोत. आता ज्या वेळेस शंकर हा उपासनेला, कोणाच्याही उपासनेला पटकन फळतो आणि वर देतो, त्याप्रमाणे त्यांनी त्रिपुर नावाच्या राक्षसाला त्यांनी खूप शंकराची उपासना केली. हिमालयामध्ये बसूनच त्यांनी शंकराची उपासना केली. तेव्हा शंकराने त्याला त्या उपासनेला प्रसन्न होऊन त्याला वर दिला की तू खूप अजेय होशील, म्हणजे तुझ्या अंगामध्ये इतक्या प्रकारची शक्ती येईल की तुझा कोणी वध करू शकणार नाही. असा वर मिळाल्यानंतर हा जो त्रिपुर राक्षस होता तो त्यांनी त्याची राक्षसी वृत्ती सगळीकडे दाखवायला सुरुवात केली. त्यांनी पाताळ, पृथ्वी आणि आकाश या तिन्हीवरही आक्रमण केलं आणि जेव्हा देवलोकांवर आक्रमण केलं त्यावेळेस देवांचा सेनापती हा कार्तिकेय होता. आणि कार्तिकेयाने बघितलं की याला आपण युद्धात हरवू शकत नाहीये, तर आपल्याला शंकराचीच मदत घ्यायला पाहिजे. त्यावेळेस कार्तिकेय शंकराकडे गेला आणि त्यांनी शंकराला विचारलं की या त्रिपुराचा वध करण्यासाठी मला एखादं अस्त्र तुम्ही द्या. त्यावेळेस शंकराला आठवलं की आपणच याला वर दिलेला आहे की याचा कोणीच वध करू शकणार नाही, फक्त शंकराशिवाय. मग त्यावेळेस शंकराने उपासना केली आणि ती इतकी रुद्र उपासना केली आणि एक त्या उपासनेतून अघोर अस्त्र तयार केलं आणि ते अस्त्र त्यांनी कार्तिकेयाला दिलं आणि कार्तिकेयानी त्या अस्त्राने त्रिपुराचा वध केला. म्हणजे पहा, शंकराला सुद्धा उपासना करावी लागली आणि शंकराने ती उपासना केली त्यावेळेस त्याचा सगळा भाव डोळ्यामध्ये एकवटला होता आणि ही उग्र तपश्चर्या करताना त्याच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते आणि ते अश्रू ज्या वेळेस भूमीवर पडले त्यावेळेस काही झाडांची निर्मिती झाली. कारण प्रत्यक्ष देवो का देव महादेव त्याचे अश्रू होते ते, त्या अश्रूतून निर्माण झालेलं म्हणजे प्रत्यक्ष शंकरच पृथ्वीवर अवतरला. त्यामुळे आपल्याकडे हिमालयामध्ये आणि दक्षिणेतल्या काही भागांमध्ये ही रुद्राक्षांची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे इंडोनेशियामध्ये पण रुद्राक्ष उगवलेली आहेत की ज्याचे मणी खूप लहान असतात. त्याचप्रमाणे नेपाळमध्ये कारण पूर्वी आशिया खंड सगळं एक होतं. नेपाळमध्येही रुद्राक्ष ची झाडं आहेत आणि त्याचा दाणा जो आहे तो मोठा आहे. इंडोनेशियाचा अगदी लहान आहे आणि भारतामध्ये जे आहे ते मध्यम आकाराचे रुद्राक्ष असतात. रुद्राक्ष हे एक मुखापासून म्हणजे त्याच्यावर जी रेष असते त्याला मुख म्हणतात. एक मुखापासून 27 मुखांपर्यंतची रुद्राक्ष असतात. या 27 मुखांपैकी फक्त 14 मुखापर्यंत रुद्राक्ष आपल्याकडे सहज उपलब्ध होतात आणि त्याच्या पुढची मात्र क्रिया करून आली असावीत असं वाटतं. त्यामुळे त्याच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. पण 1 ते 14 मुखी गणेश रुद्राक्ष आणि गौरीशंकर रुद्राक्ष या सगळ्या रुद्राक्षांबद्दल माहिती आपल्याकडे पुराणामध्ये उपलब्ध आहे आणि त्याच्याच आधारे आज मी तुम्हाला या रुद्राक्षांची माहिती देणार आहे. रुद्राक्ष जे प्रत्यक्ष शंकरापासून निर्माण झाले त्याच्यामध्ये इतकी ताकद आहे की सगळ्या जगातली निगेटिव्हिटी ओढून घेण्याची शक्ती त्या रुद्राक्षाच्या एवढ्याशा फळामध्ये आहे पहा. म्हणूनच ज्या वेळेस आपण ते रुद्राक्षाचे फळ किंवा ते रुद्राक्ष धारण करतो त्यावेळेस आपल्या आजूबाजूला असणारी, घरात असणारी, जवळपास असणाऱ्या लोकांमध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब केली जाते आणि ती निगेटिव्हिटी जेव्हा जास्त होते त्यावेळेस ते रुद्राक्ष चक्क फुटतं आणि मग त्याचं विसर्जन करावं लागतं आणि पुन्हा नवीन रुद्राक्ष पूजा करून आपल्याला घालावं लागतं. आता सगळ्या पापांपासून मुक्त करणारं हे रुद्राक्ष सगळ्या लोकांनी धारण करावं असं सांगितलेलं आहे, पण ते संकल्पयुक्त धारण करायला पाहिजे. आता ही रुद्राक्ष 4 रंगामध्ये मिळतात पहा, म्हणजे पांढरा पिवळसर, लाल रंगाचं, मिश्र रंगाचं, लाल आणि पांढऱ्या आणि काळ्या रंगाचं, अशी 4 रंगाची रुद्राक्ष आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर पांढऱ्या रंगाची रुद्राक्ष ही बुद्धिवर्धक आहे, त्याने बुद्धी वाढते. म्हणजे ज्यांना ज्यांना बुद्धीची उपासना करायची किंवा शारदेची उपासना शिक्षणासाठी त्यांनी सगळ्यांनी पिवळसर असणारी रुद्राक्ष वापरावी. ज्यांना शक्ती मिळवायची आहे म्हणजे जे मिलिटरीमध्ये आहेत, फौजेमध्ये आहेत किंवा आरमार ज्यांच्याकडे आहे अशा सगळ्या लोकांनी म्हणजे क्षत्रिय वृत्तीच्या लोकांनी लाल रुद्राक्ष परिधान करावं. मिश्र रंगाचं व्यापारी लोकांनी की ज्यांचा व्यापार चांगला चालायला पाहिजे अशा लोकांनी मिश्र रंगाची रुद्राक्ष वापरावी. तर काळ्या रंगाची रुद्राक्ष ही सगळ्या सेवा करणाऱ्या लोकांनी वापरावी की ती सगळ्यांनाच चालतात. मग अशी ही रुद्राक्ष आपल्याला धन, धान्य, सर्व पापापासून मुक्ती, समाधान आणि आरोग्य देतं. 26 रुद्राक्षांची माळ डोक्यावर म्हणजे शिरोभागावर धारण करायची. 50 रुद्राक्षांची माळ हृदयावर, म्हणजे जसं नवनाथ वापरतात पहा की सबंध छातीभोवती वेढा माळ दिलेला आहे, किंवा गळ्यामधला रुद्राक्ष जे छातीवर रुळेल म्हणजे हृदयरोगासारखे फुफ्फुसाचे आजार हे होणार नाही.
50 रुद्राक्षांची माळा ही हृदयापासून नाभीपर्यंत म्हणजे शरीराच्या मध्यापर्यंत आलेली चालते, की ज्याच्यामुळे सगळ्या डायजेस्टिव्ह सिस्टीम आपल्या चांगल्या राहू शकतात. तर 16 रुद्राक्षांची माळ ही दंडावर घालायची असते आणि 12 रुद्राक्षांची माळ ही मणिबंधावर म्हणजे हातावर बांधली तर चालते. 108 रुद्राक्षांची माळा, 50 रुद्राक्षांची माळा, 27 रुद्राक्षांची माळा ही धारण केली तर चालते. पण 108 रुद्राक्ष म्हणजे 6 मुखी रुद्राक्षांची 108 माळांनी जर आपण जप केला तर आपल्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. म्हणजे रुद्राक्ष ही इतकी पवित्र आणि चांगली आहे. आता याच्यानंतर शेवटच्या भागामध्ये आपण ती खरी का खोटी कशी ओळखायची ते पाहणार आहोत. आता जेव्हा आपण असं म्हणतो की 14 मुखी रुद्राक्ष आपल्याला मिळतात, तर ही रुद्राक्ष एकमुखी रुद्राक्ष हे प्रत्यक्ष शिव आहे, म्हणजे त्याच्यावर एकच रेघा असते आणि ते धारण केल्याने डायरेक्ट शिवाशी नातं जोडलं जातं. त्याच्यामुळे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपण चुकू शकतो, मुक्तता मिळते आणि आध्यात्मिक शक्ती आपली वाढते की ज्याच्यामुळे आध्यात्मिक उन्नती होते. भौतिक सुख तर मिळतच मिळतं, पण त्याच्याबरोबर आध्यात्मिक उन्नती ही सगळ्यात जास्त होते. आता दोन मुखी रुद्राक्ष, दोन मुखी रुद्राक्ष हे अर्धनारी नटेश्वरासारखं आहे पहा, की ज्याच्यामध्ये आदी आणि शक्ती, शक्ती आणि माया या दोन्हींचंही एकत्रीकरण असतं. म्हणजे शिव आणि पार्वती ज्याच्यामध्ये एकत्र आहे असं हे दोन मुखी रुद्राक्ष आहे. त्याच्यामुळे पापांचं क्षय होतं, जीवन सुसह्य होतं आणि सगळे सुख प्राप्त होतात पहा. आणि लग्नासाठी हे दोन मुखी रुद्राक्ष जर धारण केलं तर विवाहित जोडप्यांमध्ये त्यांचं प्रेम अखंड राहतं. तीन मुखी रुद्राक्ष पूर्वजन्मामध्ये म्हणजे याला त्रिमूर्ती म्हणतात पहा. तीन मुख असलेली म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे तीन मुख असणारे हे रुद्राक्ष आपल्या पूर्वजन्मातलं पाप सुद्धा धुवून टाकतात आणि मृत्यूपासून जे भय असतं ते दूर करतं. कारण हे तीन ब्रह्मा, विष्णू आणि महेश प्रत्यक्ष दत्त महाराजांच्या रूपात प्रकट झालेले आहेत. आणि दत्त महाराज काय करतात, आपला व्याप, ताप आणि दुःख हरण करतात. त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या पीडेपासून दूर ठेवण्यासाठी, त्याचप्रमाणे शनी महाराजांच्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी या तीन मुखी रुद्राक्षाचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि त्याचा उपयोग होतो. चार मुखी रुद्राक्ष हे प्रत्यक्ष ब्रह्माचं रूप असल्यासारखं आहे पहा, की तिथे ब्रह्मा काय आहे, ब्रह्मा निर्मिती करतो. म्हणजे जे जे लोक नवीन निर्मिती करतात म्हणजे संशोधक किंवा बुद्धीचा कस लागणारे लोक जिथे असतात त्या सगळ्या लोकांना सतत चिकाटीने अभ्यास आणि नवीन नवीन संशोधन करण्यासाठी फायदा मिळण्यासाठी हे चार मुखी रुद्राक्ष जर त्यांनी घातले तर त्यांची ग्रहण क्षमता तर वाढतेच वाढते, वाचा शुद्धी होते आणि मंत्रसिद्ध करण्यासाठी या चारमुखी रुद्राक्षांचा जास्तीत जास्त उपयोग होतो की ज्याच्यामुळे मंत्रसिद्धी होते आणि सगळ्या जगाचं कल्याण त्या सिद्ध मंत्राने करता येतं. आता पाचमुखी रुद्राक्ष, पाचमुखी रुद्राक्ष हे पंचतत्वांनी बनलेलं आहे पहा, की ज्याच्यामध्ये पाची तत्व आहे, पृथ्वी, अग्नी, जल, वायू हे सगळं त्याच्यामध्ये आहे आणि आपण स्वतः आणि चराचर हे सगळं पंचतत्वांनीच बनलेलं आहे ना, म्हणून त्याला रुद्र कालाग्नी असं या पाचमुखी रुद्राक्षाला म्हणतात. आणि याच्यामुळे आपल्याला ज्या पीडा, शरीर पीडा होतात की बीपी, हृदयरोग, स्ट्रेस, चिंता, नैराश्य, ताणतणाव आणि न ओळखू येणारी भीती, हे सगळं या पंचमुखी रुद्राक्षाने दूर केलं जातं. आणि पंचमुखी रुद्राक्ष सहज उपलब्ध होतं आणि ते तसंच स्वस्तही आहे, त्यामुळे पंचमुखी रुद्राक्ष सगळ्यांनीच वापरायला काही हरकत नाही. आता सहामुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्षाला कार्तिकेय म्हणतात. कार्तिक हा शंकराचाच मुलगा आहे पहा आणि त्याला सहा मुख आहेत आणि तो देवांचा सेनापती आहे पहा. त्याचं पालन पोषण सहा तारकांनी केलेलं आहे. आपल्याला वेल्थ, वेल्थ म्हणजे खूप प्रमाणातली संपत्ती, नुसता पैसा नाही, संपत्ती मिळाली, जास्त संपत्ती मिळाली की प्रसिद्धी मिळते, प्रसिद्धी मिळाली की नाव होतं, म्हणजे वेल्थ, नेम आणि फेम हे सगळं या रुद्राक्षामुळे मिळतं. आणि शनी महाराजांचा, कारण इथे शनी महाराज जर काही त्रास होत असेल शनी महाराजांचा तर तो कमी करण्यासाठी हे सातमुखी रुद्राक्ष जास्त उपयोगाला आहे आणि सगळ्या राशींसाठी हे सातमुखी रुद्राक्ष चालतं की ज्याच्यामुळे प्रत्येकाला नेम, फेम आणि संपत्ती पाहिजे, हो की नाही? असा कोणीच माणूस सापडणार नाही की ज्याला संपत्ती नकोय, नाव नकोय किंवा प्रसिद्धी नकोय. त्यामुळे सगळ्यांसाठी, सगळ्या राशींसाठी सातमुखी रुद्राक्ष एकदम आयडियल आहे. आता आठमुखी रुद्राक्ष याला महासेना असं म्हणतात की हे आठमुखी रुद्राक्ष हे याला गंगा प्रसन्न झालेली आहे, त्याच्यामुळे आपली सगळी पापं धुतली जातात. जर ते गळ्यामध्ये धारण केलं तर नैराश्य दूर होतं. आणि शनीच्या ज्या राशी आहेत कुंभ आणि मकर यांनी तर ते घालावंच घालावं, पण ज्यांच्या जन्मतारखा 8, 17 आणि 26 आहेत त्यांना सुद्धा हे सगळ्यात जास्त लाभदायक होतं. म्हणजे त्यांच्या कार्यामध्ये जो विलंब होणार असतो किंवा ज्या अडचणी असतात त्या दूर होतात आणि त्यापासून त्यांना मुक्ती मिळते. आता नवमुखी रुद्राक्ष हे प्रत्यक्ष भैरवाचा अवतार आहे पहा. मग भैरवाचा अवतार म्हणजे काय? भैरव सगळ्या निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब करतो, म्हणजे जगामध्ये असणारा सगळा त्रास, दुःख, कारण शिवाचं ते रुद्ररूप आहे तिथे सगळ्या निगेटिव्ह गोष्टी ॲब्सॉर्ब केल्या जातात. आणि कालसर्प योगावर हे भैरव रुद्राक्ष सगळ्यात जास्त उपयोगी आहे. ज्या ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये कालसर्प योग आहे त्यांनी तर हे रुद्राक्ष, नवमुखी रुद्राक्ष भैरवाचं जरूर घालावं, ज्याच्यामुळे त्यांना होणारा त्रास हा कमी होतो आणि येणाऱ्या अडचणी या दूर होतात. हे रुद्राक्ष उजव्या हातामध्येच धारण करायचं, म्हणजे मनगटावर उजव्या हातामध्ये. आता दहामुखी विष्णू स्वरूप आहे, 11मुखी पण विष्णू स्वरूप आहे आणि 12मुखी पण महाविष्णू स्वरूप आहे. म्हणजे हे तीन रुद्राक्ष 10, 11 आणि 12 म्हणजे विष्णूने जे सहस्र रूप दाखवलंय, विष्णूची जी सहस्र नावं आहेत ती सगळी घेतल्याचं पुण्य या 10, 11 आणि 12 मुखी रुद्राक्ष घातल्याने आपल्याला मिळतं, की ज्याच्यामुळे कोर्ट कचेऱ्या चालू असतील तर त्या आपल्यासारख्या होतात, त्यांच्यापासून आपल्याला आपल्याप्रमाणे रिझल्ट मिळाल्यामुळे आनंद होतो, शरीरातले हार्मोन्स हे सगळे बॅलन्स होतात आहे, की त्यामुळे आपण सगळ्यापासून आपल्या भोवती असणारा ऑरा हा जास्तीत जास्त शुद्ध होतो आणि तो जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 6 ते 8 फुटापर्यंत हा ऑरा आपला वाढतो, की ज्याच्यामुळे निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत येत नाही. आता सातमुखी रुद्राक्ष, सातमुखी रुद्राक्ष याला अनंग असं म्हणतात. याच्यामध्ये सूर्य आणि सप्तर्षींचा वास आहे पहा, त्यापासून मिळणाऱ्या तेजांमुळे आणि निद्रानाश ज्या ज्या लोकांना होत असतो तो सगळा दूर होतो आणि हार्मोन्स बॅलन्स झाल्यामुळे शरीरामध्ये जे शारीरिक, मानसिक आणि भावनिक ज्या त्रास असतो किंवा जे तरलता आलेली असते, हे सगळे त्रास शारीरिक, मानसिक आणि भावनिक हे दूर करण्यासाठी या 10, 11 आणि 12 मुखी रुद्राक्षांचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आता गणेश रुद्राक्ष म्हणजे ज्या रुद्राक्षावर सोंड असते पहा, त्याला गणेश रुद्राक्ष म्हणतात आणि तो विद्याभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सगळ्यात जास्त उपयोगी असतो, की ज्यांच्यामध्ये शिक्षणाची धारणा करणं म्हणजे लक्षात ठेवणं अवघड जातं किंवा ज्यांची वाचाच स्पष्ट नाहीये, ज्यांची वाचा सुधारणं गरजेचं आहे, त्या लोकांनी गणेश रुद्राक्ष घालावं. किंवा जे बोलताना पहा अडखळून अडखळून बोलतात त्यांनी सुद्धा हे गणेश रुद्राक्ष घातलं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग त्यांना होतो. आणि ते गळ्यामध्ये किंवा कानामध्ये घालायचं, म्हणजे कानामध्ये डूलसारखं घालायचं किंवा गळ्यामध्येच घालायचं, कारण गणेश रुद्राक्ष हे प्रत्यक्ष गणेशाचं रूप आहे. म्हणजे प्रत्येक कार्यात आलेली विघ्न दूर करण्यासाठी आपण या गणेशाला बरोबर घेऊन जातो. त्याचप्रमाणे गौरीशंकर रुद्राक्ष म्हणजे दोन जोडलेले रुद्राक्ष असतात पहा, ते वैवाहिक सौख्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी हे गौरीशंकर रुद्राक्ष घातलं जातं. पती पत्नींमधले मतभेद, बेबनाव दूर करण्यासाठी या गौरीशंकर रुद्राक्षाचा जास्तीत जास्त उपयोग होतो पहा. आणि तो धारण केल्याने ही सगळी सुख आपल्याला मिळतात. म्हणजे रुद्राक्षाचा महिमा किती अपार आहे. प्रत्यक्ष शिवालाच आपण आपल्या शरीरावर धारण करतो आणि आपल्यामध्ये शिवत्व प्राप्त करून घेतो. येणाऱ्या श्रावण महिन्यात जर आपण एक जरी रुद्राक्ष घालून शंकराची उपासना केली तर केवढं मोठं फळ आपल्याला मिळणार आहे. मग हे फळ मिळवण्यासाठी आपण काही त्रास घेणं गरजेचं आहे ना. काळ्या रंगाची रुद्राक्ष ही सगळ्या सेवा करणाऱ्या लोकांनी वापरावी, की ती सगळ्यांनाच चालतात. मग अशी ही रुद्राक्ष आपल्याला धन, धान्य, सर्व पापापासून मुक्ती, समाधान आणि आरोग्य देतं. मग शिवलीलामृतामध्ये आणखीन एक कथा सांगितलेली आहे बा, की मर्कट आणि कुक्कुटाच्या गळ्यामध्ये त्या गणिकेनी जे रुद्राक्ष बांधलेलं होतं त्याच्यामुळे ते घर जरी जळून गेलं, त्याच्याबरोबर ते कुक्कुट मर्कट मरून गेले, तरी सुद्धा त्यांच्या गळ्यात असणाऱ्या रुद्राक्षामुळे त्यांना मोक्ष मिळाला आणि पुढचा जन्म त्यांना राजघराण्यात मिळाला. अशी आपण शिवलीलामृतमध्ये कथा ऐकतो पहा. तर अशी ही रुद्राक्ष इतकी महत्वाची आहे. नवनाथांच्या काळापासून चालत आलेली ही रुद्राक्षांची परंपरा आहे. आपण जेव्हा नवनाथांचे चित्र पाहतो तेव्हा नवनाथांच्या सगळ्या अंगावर म्हणजे कमरेपासूनच्या वरच्या अंगावर रुद्राक्ष धारण केलेली आहे. कारण नाभीपासूनच वरचं अंग हे पवित्र असं आपण म्हणतो. तर त्या सगळ्या अंगावर रुद्राक्ष धारण केलेली नवनाथांनी आपल्याला दिसतात. आता रुद्राक्ष खूप लोकांच्या मनामध्ये अशी शंका आहे की रुद्राक्ष खरं की खोटं. आता व्यापार इतका वाढलेला आहे की त्याच्यामुळे खऱ्या रुद्राक्षांप्रमाणे की जी रुद्राक्ष दुर्मिळ आहेत त्या रुद्राक्षांचं खोट्या रुद्राक्षांच्या स्वरूपात मिळतात. मग आता खरी आणि खोटी रुद्राक्ष कशी ओळखतात? काही लोक म्हणतात की पाण्यात बुडवायची, पण ज्यांचा आकार मोठा आहे ती रुद्राक्ष कधी कधी पाण्यावर तरंगू शकतात, त्यामुळे बुडलेलीच रुद्राक्ष खरी आहेत असं आपण म्हणू शकत नाही. तर त्यावेळेस रुद्राक्ष ओळखण्याचा प्रकार काय आहे? 3 दिवस रुद्राक्ष हे पाण्यामध्ये ठेवायचं. 3 दिवसानंतर त्याला बाहेर काढून कोरडं करून नुसतं ठेवून द्यायचं. जर ते पाण्यात असताना विरघळलं तर ते खोटं आहे, किंवा बाहेर ठेवल्यानंतर त्याच्यातून पिठासारखं बारीक द्रव्य जर बाहेर आलं तर ते खोटं आहे हे नक्की ठरतं. त्यामुळे ही रुद्राक्षाची उपासना आपण करून हे उपाय करून घेणं गरजेचं आहे की ती खरी आहेत का खोटी आहे पाण्यासाठी. त्याचप्रमाणे एक्सरेच्या खाली जर आपण धरलं तर ती रुद्राक्ष त्या एक्सरेतून आपल्याला जी खरी असतात ती पूर्ण आरपार दिसतात आणि त्याच्यातल्या बिया दिसतात. त्याच्यामुळे जर एक्सरे केला तर खरी रुद्राक्ष मिळतात आणि त्याचा जो लॅब रिपोर्ट असतो त्याच्यावर आपल्याला खरी आणि खोटी रुद्राक्ष ओळखता येतात. आता खरी रुद्राक्ष मिळाल्यानंतर ती धारण करण्यासाठी कशा पद्धतीने करायची?
तर ती रुद्राक्ष आदल्या दिवशी तुपामध्ये घालून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी कोमट पाण्याने त्याला आंघोळ घालून पंचामृताने स्नान घालायचं, शंकराचा जप करायचा, डाव्या हातामध्ये रुद्राक्ष ठेवून त्याच्यावर उजव्या हात झाकायचा आणि छातीजवळ धरून शंकराचा जप 108 वेळा करायचा आणि मग ते रुद्राक्ष धारण करायचं की ज्याच्यामुळे त्याच्यातली जास्तीत जास्त शक्ती आपल्याला मिळते. आता खूप लोक असं म्हणतात की छोटे रुद्राक्ष जास्त पॉवरफुल असतात. इंडोनेशियाहून मिळणारे रुद्राक्ष हे अगदी छोटे असतात, पण छोटे आणि मोठे हे रुद्राक्ष सारखाच परिणाम देतात. आता रुद्राक्षांबरोबर भद्राक्ष म्हणूनही मिळतं, मग त्याच्यावर वेगवेगळी चिन्ह असतात आणि या भद्राक्षांना छिद्र नसतं, रुद्राक्षांना छिद्र असतं कारण त्याला देठ असतं आणि ते देठ शेवटपर्यंत गेलेलं असतं. भद्राक्षाला मात्र तसं नसतं. त्यामुळे भद्राक्षामध्ये असलेलं देठ जे नाहीये तर त्याला ड्रिल करून होल करतात, म्हणजे भद्राक्ष आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे रुद्राक्ष आणि भद्राक्ष याच्यामध्ये आपण फरक करू शकतो. तर हा रुद्राक्षाचा महिमा आपण श्रावण महिन्याच्या अगोदरच ऐकलेला आहे. तो नुसत्या ऐकण्याने सुद्धा आपल्याला पुष्कळ पुण्य मिळतं, मग धारण केल्याने तर मिळणारच आहे ना. मग हे इतके एक मुखापासून 14 मुखीपर्यंतच्या किंवा गणेश आणि गौरीशंकर रुद्राक्ष जर आपण धारण केली तर आपल्याला त्या शक्तींचा फायदा मिळणार आहे आणि आपल्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी, आपल्या भोवती असणारी निगेटिव्हिटी ही दूर करून आपला ऑरा जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न या रुद्राक्षांमुळे केला जातो आणि आपण जी साधना करतो ती आपल्यासाठी फलदायी होते. म्हणून रुद्राक्षाचा जास्तीत जास्त वापर करायचा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा की ज्याच्यामुळे तुमच्याच सारखे बाकीच्यांनाही माहिती मिळेल. आणि जर काही शंका असतील तर खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही नक्की आम्हाला चौकशी करू शकता. ही सगळी रुद्राक्ष आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि ती जर तुम्हाला हवी असतील तर जरूर तुम्ही फोन करा की ज्याच्यामुळे ती रुद्राक्ष तुम्हाला मिळतील आणि तुमच्या तुमच्या राशीप्रमाणे आणि तुम्हाला योग्य असणारी अशी रुद्राक्ष मिळतील. आमच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातून आम्ही हे अनुभवलेलं आहे आणि पाहिलेलं आहे आणि याचे अनुभव आम्ही घेतलेले आहेत, म्हणून इतक्या ठामपणे आम्ही सांगू शकतो.